आजच्या काळामध्ये हृदयविकाराची संभावना कमी वयामध्येच वाढत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे शरीरासाठी धोकादायक असणाऱ्या अन्नपदार्थांचे सेवन करणे. अशा धोकादायक असणाऱ्या अन्नपदार्थांची यादी या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. मीठ, चरबी, साखर जास्त प्रमाणात असणाऱ्या अन्नपदार्थांच्या सेवनाने हृदयविकाराचा झटका त्याचबरोबर स्ट्रोकचा धोका मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. यामुळे अशा अन्नपदार्थांचे सेवन शक्यतो टाळावे. त्याऐवजी संपूर्ण धान्य, भाज्या, फळे, पातळ प्रथिने आणि कमी चरबीयुक्त दुग्धजन्य अन्नपदार्थ यांचे सेवन करावे. लाल मांसाचे जास्त सेवन केल्याने हृदयविकाराचा धोका मोठ्या प्रमाणात वाढतो, कारण लाल मांसामध्ये संतृप्त चरबीचे प्रमाण सर्वाधिक असते, ज्यामुळे रक्तवाहिन्यामधील खराब असणारे कोलेस्ट्रॉल अधिक प्रमाणात वाढतो. कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढणे म्हणजे हृदयविकाराच्या झटक्याला आमंत्रण देणे होय. यामुळे लाल मांसाचे सेवन करणे शक्यतो टाळावे. त्याचबरोबर सर्वाधिक साखरेचे प्रमाण असणारे अन्नपदार्थ यामध्ये बेक केलेले बिस्किटे आणि केक तसेच विविध प्रकारचे स्नॅक्स अशा अन्नपदार्थामुळे हृदयविकाराची संभावना सर्वाधिक असते. याशिवाय कोल्ड्रिंक्स, सोडा यासारख्या साखरयुक्त पेयांच्या अतिसेवनामुळे हृदयविकाराची संभावना सर्वाधिक असते. त्याचबरोबर ब्रेड, पास्ता, पांढरा भात यांच्या अतिसेवनाने चरबीचे प्रमाण वाढते, परिणामी हृदयविकाराची संभावना वाढते. यामुळे अशा अन्नपदार्थांचे सेवन करणे शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करावा.